नमस्कार मित्रांनो, लाखात एक आमचा दादा 18 जुलै भागामध्ये सूर्य आणि त्याच्या बहिणी घरी जात असतात. राजू म्हणते, तुला काय वाटतं दादा, तू डोळ्यावर गॉगल घातला म्हणून आम्हाला तुझ्या डोळ्यातले अश्रू दिसत नाही? बागू म्हणते, डॅडी तुझ्यासोबत चांगले नाही वागले, त्याने तुला नोकरासारखं काम करायला लावलं आणि आम्ही हे कधी विसरू शकणार नाही. दुसरी बहीण म्हणते, डॅडी अजिबात चांगले नाही. आता सगळ्या डॅडीला नाव ठेवत असतात. सूर्या म्हणतो, ग बसा, काय चाललंय तुमचं? डॅडीबद्दल कुणी एक शब्द पण बोलायचा नाही हा. तुम्हाला माहिती आहे का, डॅडीच्या कृपेने आपण आज ह्या गावात आहे, नाहीतर ह्या गावातून कधीच हाकलून दिलं असतं. आता त्याला आठवतो तो दिवस. पंचायत बसलेली असते आणि लोक बोलत असतात, यांना गावाबाहेर काढा. डॅडी म्हणतात, ती बाई पळून गेली, यामध्ये शंकर आणि त्याच्या पोरांची काय चूक? लेकरांना हाकलून देणं हे आमच्या हळव्या मनाला काय पटत नाही बघा. जरा त्या लेकरांकडे बघा, त्यात यांची काय चूक आहे? त्यांना आपण वाईट टाकलं, गावाबाहेर काढलं, आपल्याला पाप लागल. बरोबर बोलतो ना मी? गावकरी म्हणतात, होय होय बरोबर आहे. डॅडी म्हणतात, राहिला प्रश्न देवीच्या दागिन्यांचा, तर ते दागिने आमच्याकडे राहतील. ते शंकरकडे जातात आणि म्हणतात, तू नको काळजी करू, आम्ही आहे ना तुझ्या पाठीशी. काही झालं तरी तू आमच्या नात्यातला. हे सगळं सूर्याला आठवतं, तो बहिणीला समजावतो. इकडे तुळजाचा साखरपुडा होतो. रात्री सूर्या एकटाच बाहेर बसतो आणि म्हणतो, आई आज तुझा मुलगा सजून धजून गेला, त्याला वाटलं त्याचाच साखरपुडा आहे. अगं पण मी विचार करायला पाहिजे होता ना, तुझा कुठं मी कुठं. पण माझं तरी काय चुकलं? लहानपणी तुम्ही चिडवायचे, तुझा तुझी बायको, तुझा तुझी बायको, आणि मी पण ते डोक्यात ठेवलं. पण आज मनाला लई जखम झाली. तू असती ना त्या जखमेवरून हळूवार हात फिरवला असता. पण तुला तरी काय सांगतो, जखम तर तूच देऊन गेली. पण तू काळजी नको करू हा, तुला शब्द देतो, माझ्या बहिणींचं लग्न मी अगदी थाटामाटात करील, सगळं गाव बघत राहील. आज तुझाचा साखरपुडा झाला ना तसाच. दुसऱ्या दिवशी सूर्या नाश्ता करायला लागतो, तोच छत्री येतो आणि म्हणतो, सूर्या तुला डॅडींनी बोलवलं. राजू म्हणते, अजिबात जायचं नाही, तो डॅडी कसा आहे ना आम्हाला चांगलंच कळालं आहे. आता सगळ्याच बहिणी सूर्याला बोलायला लागतात. सूर्या म्हणतो, ग बसा, काय चाललंय तुमचं? तो आता डॅडीकडे जातो, डॅडीची मालिश चालू असते. डॅडी म्हणतो, जरा जोर लावा. तेवढ्या सूर्या म्हणतो, वा बाजूला. तो मालिश करायला लागतो. डॅडी म्हणतात, हां आता कसं, लय भारी. आणि काय रे सूर्या, काल कार्यक्रम सोडून गेलास होय? सूर्या म्हणतो, नाही डॅडी, ते काम आलं ना म्हणून. डॅडी म्हणतो, मग तू जायचं ना, बहिणीला घेऊन गेला.
अरे आपण नात्यातले असं करतात होय? बरं जाऊ दे आता, गेला तर गेला, आमचं मन लय मोठं आहे, तुला माफ केलं. तेवढ्या शालन येते आणि म्हणते पाणी काढले आंघोळीला. डॅडी म्हणतो अहो बघितलं का कोण आलंय? सूर्य आलाय, तुमचा भाचा, माझा भाचा. चला त्याच्या चहा पाण्याचं बघा. त्याच्या बोलण्याचा शालन मालनला खूप राग येतो. डॅडी आंघोळीला जातो. शालन म्हणते चल सूर्या, तुला काहीतरी खायला देते. सूर्या म्हणतो नको आत्या, मी खाऊन आलो. शालन म्हणते तुझ्या आत्याबरोबर खोटं बोलतोस होय, एवढ्या सकाळी खाऊन आला? पण तो म्हणतो नको आत्या, मला काहीच नको. ती म्हणते बरं ठीक आहे, मी दूध घेऊन येते हा. तेवढ्यात तुळजा येते आणि म्हणते सूर्या, काल तुझ्याशी सगळे खूप वाईट वागले, तू गेल्यानंतर मला सगळं कळालं. ती आज जुडून म्हणते सूर्या, कालसाठी मी माफी मागते. कान पकडून म्हणते सूर्या माफ कर ना. तो हात पकडून म्हणतो तुझा अगं हे काय करते? ती म्हणते हस मग. तो थोडासा हसतो. ती म्हणते अजून अजून करता करता दोघं पण हसायला लागतात. शालन येते आणि म्हणते काय रे सूर्या, एवढ्या वेळ तर लय तोंड पाडून होता. तुझा म्हणते अगं सूर्याने माझ्यामध्ये पहिल्यापासूनच बॉन्डिंग आहे. सूर्या म्हणतो होय होय, आमच्यात लय बॉन्डिंग आहे. शालन म्हणते हे घे दूध. सूर्या घटाघट दूध पितो. शालन निघून जाते. सूर्या म्हणतो काय गं तुझा बॉन्डिंग म्हणजे काय? आता मात्र तुझा मोठ्याने हसायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.